नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आधार कार्डवर 1 ऑगस्टपासून नवीन नियम लागू, केंद्र सरकारचा मोठा निर्णय, याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता या आधार कार्डवरती 1 ऑगस्टपासून नवीन नियम कशा पद्धतीने लागू होणार आहेत व केंद्र सरकारचा कोणता मोठा निर्णय आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, आधार कार्डवर 1 ऑगस्टपासून नवीन नियम लागू, केंद्र सरकारचा मोठा निर्णय. बघा, आधार कार्ड न्यू रूल्स काय अपडेट आहे. आधार कार्डवर 1 ऑगस्टपासून नवीन नियम लागू करण्यात आला आहे. केंद्र सरकारने आधार कार्डची ही सुविधा बंद करण्याचा निर्णय या ठिकाणी घेतला आहे. आधार कार्डवरती कोणते नवीन नियम लागू होणार आहेत याबद्दल या ठिकाणी सविस्तर माहिती आपण जाणून घेत आहोत. बघा, आयकर वितरण दाखल करताना त्याचबरोबर पॅनसाठी अर्ज करताना यापुढे आधार अर्जाचा नोंदणी क्रमांक ग्राह्य धरला जाणार नाही. 1 ऑगस्टपासून हा नियम या ठिकाणी लागू करण्यात येणार आहे. केंद्र सरकारने ही सुविधा बंद करण्याचा निर्णय घेतला आहे. त्यामुळे आधार कार्डचा हा नवीन रूल तुम्हा सर्वांना माहीत असणे अत्यंत आवश्यक आहे. बघा, आयकर वितरण दाखल करताना किंवा पॅन कार्डसाठी ऑनलाईन अर्ज करताना आधार अर्जाचा नोंदणी क्रमांक देण्याचा पर्याय यापूर्वी उपलब्ध होता आणि ही सुविधा 2017 पासून चालू होती. मात्र आता त्याप्रमाणे पॅन अर्ज करता येणार नाही असा केंद्र सरकारने नवीन नियम काढला आहे. बघा, पुढे कशा पद्धतीने माहिती आहे, हा निर्णय काढण्याचा उद्देश नेमकं काय आहे. आधार अर्जाच्या नोंदणी क्रमांकाद्वारे एकापेक्षा जास्त पॅन निर्माण होऊ शकतात, त्यामुळे पॅनचा गैरवापर होऊ शकतो. हा गैरवापर टाळण्यासाठी केंद्र सरकारने हा निर्णय या ठिकाणी घेतला आहे. माणसाच्या जीवनात पॅन कार्ड हे खूप महत्त्वाचे डॉक्युमेंट आहे, त्याचा गैरवापर होऊ नये म्हणून केंद्र सरकारने हा निर्णय या ठिकाणी घेतला आहे. म्हणजे हा निर्णय काढण्याचा उद्देश काय आहे तेही या ठिकाणी आपण जाणून घेतलेला आहोत. बघा, आधार व आधार नोंदणी क्रमांक फरक काय आहे. आधार कार्डचा आधार क्रमांक हा 12 आकडी क्रमांक आहे, तर आधार नोंदणी क्रमांक हा 14 आकडी क्रमांक असतो. आधार नोंदणी करताना आधार नोंदणी क्रमांक हा आधारचा अर्ज दाखल करताना दिला जातो आणि त्या क्रमांकात तारीख आणि वेळ निश्चित केलेली असते. आता नोंदणी क्रमांकावर पॅन काढता येणार नाही असा केंद्र सरकारने निर्णय घेतला आहे. बघा, आधार व आधार नोंदणी क्रमांक याच्यामध्ये फरक काय आहे आणि हा जो निर्णय आहे तो काढण्याचा उद्देश काय आहे, एकूणच या ठिकाणी या आत्ताच पाहिल्याप्रमाणे 1 ऑगस्टपासून नवीन नियम लागू करण्यात येणार आहे.
केंद्र सरकारने आधार कार्डची जी सुविधा आहे ती बंद करण्याचा निर्णय घेतलेला आहे. एकूणच 1 ऑगस्टपासून यामध्ये बदल करण्यात येत आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.